सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 149. कपट काही एक नेने भुलवायाचे लोक. कपट काही एक नेने भुलवायाचे लोक. तुमचे करीतो कीर्तन गातो उत्तम ते गुण. तुमचे करीतो कीर्तन गातो उत्तम ते गुण. दाऊ नेने जडी बोटी चमत्कार उठा उठी. दाऊ नेने जडी बोटी चमत्कार उठा उठी. नाही शिष्य शाखा सांगो आयाचित लोका. नाही शिष्य शाखा सांगो आयाचित लोका. नवे मठपती नाही चाहुऱ्याची वृत्ती. नावे मठपती नाही चाहुऱ्याची वृत्ती. नाही देवार्चनसे मांडिले दुकान. नाही देवार्चन ऐसे मांडिले दुकान. नाही वेताळ प्रसन्न काही सांगो खान खून. नाही वेताळ प्रसन्न काही सांगो खान खून. नव्हे पौराणिक करणे सांगणे अनेक. नव्हे पुराणिक करणे सांगणे अनेक. नाही जाळीत भनदी उदो म्हणून आनंदी. नाही जाळीत भनदी उदो म्हणून आनंदी. नेने वाद घटा पटा करिता पंडित करंटा. नेने वाद घटा पटा करिता पंडित करंटा. नाही हालवित माळ भोवते मिळवूनी गबाळ. नाही हालवित माळ भोवते मिळवूनी गबाळ. आगमीचे नेने कुंडे स्तंभन मोहन उच्चाटने. आगमीचे नेने कुडे स्तंभन मोहन उच्चाटने. नव्हे त्याच्या ऐसा तुका निरयवासी पिसा. नोहे त्याच्या ऐसा तुका निरयवासी पिसा.
कपट काही एक नेने भुलवायचे लोक. तुमचे करीतो कीर्तन गातो उत्तम ते गुण. अर्थ, आपल्या स्वतःच्या साधनेत आपण काय काय करीत नाही याचे वर्णन महाराज या अभंगात पुढीलप्रमाणे करीत आहे. मी लोकांना फसवावे असे ते कपट मी जाणत नाही. अहो देवा, मी फक्त तुमचे उत्तम गुण गातो व कीर्तन करतो. लोकांना आपल्या नादी लावण्यासाठी पटकन एखादी मुडी काढून देण्याचा चमत्कारही मला दाखवता येत नाही. लोकांना मी अयाचित आहे असे शिष्याकडून मुद्दाम करण्यासाठी मजजवळ शिष्याच्या शाखा नाहीत. एखाद्या मठाचा मी मालक नाही आणि थोडीसुद्धा जमीन मला इनाम मिळालेली नाही. देव्हाऱ्यात उपकरणी, भांडी, धूप, दीप, गंध, पुष्प याचा कासाराच्या दुकानाप्रमाणे पसारा घालून मी देवाचे पूजन करीत नाही. काही लोकांच्या खाणाखुणा सांगता याव्यात अशी मदत करणारा कोणी वेताळ मला प्रसन्न नाही. लोकांना पुराणात एक सांगावे आणि व्यवहारात दुसरे काहीतरी करावे असा ढोंगी पुराणिक मी नाही. अंबाबाईचा उदो म्हणून डोक्यावर अग्नीचे खापर घेऊन मी जाळीत नाही. किंवा घटाकाश, मटाकाश, तंतू किंवा पट असे जे वेदांतातील दृष्टांत आहेत याचा अनुवाद करणारा करंटा पंडित मी नाही. चार गबाळ लोक भोवताली जमवून त्यांच्यात बसून हातात माळ घालून ती हलवीत मी बसत नाही. अथर्ववेदातील जारण मारणाचे प्रयोग मी जाणत नाही. मी हरीच्या भक्तीवाचून इतर प्रकार जे करतात त्यांच्यासारखा नरकवासी वेडापिसा मी नाही. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 150. रडोनिया मान कोण मागता भूषण. रडोनिया मान कोण मागता भूषण. देवे दिले तरी गोड राहे रुची आणि कोड. देवे दिले तरी गोड राहे रुची आणि कोड. लाविता लावणी विके भिके के जादानी. लाविता लावणी विके भिके के जादानी. तुका म्हणे धीरा विन कैसा होतो हिरा. तुका म्हणे धीरा विन कैसा होतो हिरा. रडोनिया मान कोण मागता भूषण.
देवे दिले तरी गोड, राहे रुचे आणि कोड. अर्थ खऱ्याने वागावे आणि धीर धरावा हेच चांगले असे सांगताना महाराज म्हणतात, लोकांजवळ रडून तुम्ही मला मान द्या असे सांगून आणि मागून मान मिळाला तर त्यात काय मोठे भूषण आहे? हे देवाने दिलेले असते तेच गोड असते आणि खरे समाधान आणि सुख त्यातच असते. शेतात लावणी करून पिकवलेले अन्नधान्य धान्य दान चांगले. स्वतः भीक मागून आणलेले धान्य किंवा अन्न याचे दान करण्यात काय अर्थ? खरा मोठेपणा उतावळ्याप्रमाणे मिळत नाही. जो धैर्यवंत असतो त्यालाच हिऱ्याची योग्यता येते. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 151. पूजा एकासनी आसनी आसन, बैसता गमन माते शीते. पूजा एकासनी आसनी आसन, बैसता गमन शीते. सांगितो ते धर्म नीतीचा संकेत, सावधान हित व्हावे तरी. सांगितो ते धर्म नीतीचा संकेत, सावधान हित व्हावे तरी. संता ठाया ठाव पूजनाची इच्छा, संता ठाया ठाव पूजनाची इच्छा. जीवनीच वळसा सापडला, जीवनीच वळसा सापडला. तुका म्हणे कायेकी वरासने, तुका म्हणे कायेकी वरासने. दुजे तेथे भिन्न अशुभते, दुजे तेथे भिन्न अशुभते. पूजा एकासनी आसनी आसन, बैसता गमन माते शीते. तुकाराम महाराज म्हणतात, आपली मर्यादा ओळखून वागावे. ज्या आसनावर पूज्य अशा देवांची मूर्ती असते किंवा गुरु बसलेले असतील तर त्या आसनावर आपण बसलो तर मोठे पाप लागते. तुम्हाला आपले हित व्हावे असे वाटत असेल तर तुम्ही या नीतीच्या व धर्माच्या खुणा हे संकेत पाळावेत. एखाद्या ठिकाणी संतांची पूजा होत असेल तर आपलीही तशीच पूजा व्हावी असे वास्तविक आपल्या अंगी योग्यता नसताना ज्याला वाटेल तो भवसागरात गुटक्या गटाळ्या खातो असे समजा. श्रेष्ठ आसनावर संत बसलेले असताना जर दुसरा तेथे जाऊन बसला तर ते विशोभित दिसते. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 152. जेणे मुखे स्तवी तेची निंदे पाठी लागी. जेणे मुखे स्तवी तेची निंदे लावी लावी. ऐसी अधर्माची याती लोपी सोने खाय माती. ऐशी अधर्माची याती लोपी सोने खाय माती. गुदद्वारा वाटे मिष्टान्नाचा नरक लोटे. गुदद्वारा वाटे मिष्टान्नाचा नरक लोटे. विंचू लोभ विन तुका म्हणे वाहे शेण. विंचू लाभे विन तुका म्हणे वाहे शेण. जेणे मुखे स्तवी तेची निंदे पाठी लावी. अर्थ, दुर्जनाचे वर्णन करताना महाराज म्हणतात, दुर्जन ज्या तोंडाने स्तवन करतो त्याच तोंडाने निंदा करतो. असे जे अधम असतात ते आपल्या जवळचे सोने पुसून ठेवतात आणि कधान्य खातात. माणसाचा देह असा आहे की जरी त्याने मिष्टान्नाचे भोजन केले तरी विष्ठा होऊन बाहेर पडते. विंचवाची जात अशी आहे की त्याला काहीही उपयोग नसताना तो नागीमध्ये विष वागवितो. पंढरीनाथ भगवान की जय. तुकाराम महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.